तर नमस्कार मंडळींनो, तुमचं स्वागत असं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्ही म्हणत असाल ही रांडीचो आज Malvani त कसं बोलता, तर विषयच तसो हा. आपण इलाव आज sawantwadi त आणि कशासाठी ते तुमका कॅप्शनमध्ये आणि थंबनेलवरून समजलंच असतला, तरी तुमका एक सांगतंय की आपण sawantwadi गेलाव पेंडूरमध्ये आज घोडेमुखाची जत्रा, त्याकाच कोंबड्याची जत्रा असं म्हणतात, तर ती बघू गेलाव. तर इथे सगळे आहेत माझ्याबरोबर. तर आपण इलाव आज प्रीतीच्या घरी गावाकडे, आणि माझ्या मामाचं पण तोच गाव असा, पण मामाच्या घरी भरपूर पाहुणे असत, तर म्हणून मी हकडे येईल आज. तर आपण आज बघू, जत्रा करू, मजा करू जत्रेमध्ये आणि सगळे एकदम रीतिरिवाज काय काय हत गावचे ते बघू. चला मी तुमका पण दाखवतो थोडं.
कोंबू झोप झोप ना, दुसऱ्यांवर तडफडतोय बघ कसा.
तयारी तयारी
कोंबड्याची तयारी, आंबोळीची तयारी.
तयारी. तर आता आपण जाऊया जत्रेला. काय हो, काही जाताच काय तुम्ही जत्रेक? या आहेत सौरभच्या मम्मी, एकदम यूट्यूब वगैरे फुल एकदम जोरदार असतं, बाकी ऐका ना एकदम. आणि फॅन ऑफ दीपक महाजन. जर तुम्ही माझा vlog बघत असाल तर नक्की ह्या काकींसाठी मी ॲप्रिशिएट करा तुम्ही, हा काय की तुमच्या प्रत्येक व्हिडिओला वगैरे कमेंट वगैरे असते.
आम्हाला चल चल केला आणि स्वतः वर राहिला.
फायनली आपण आता जत्रेच्या इथे पोचलो आहे, ते जत्रा लागलेली आहे, आपण जाऊ. हा हे झाड समोर दिसतंय, त्याच्या मागे डोंगर आहे, त्या डोंगरावर मंदिर आहे. गो हर्षू काय घेऊचा? काय काय घेऊचा? आधीच शॉपिंग चालू करतायत,
खरेदी.
खरेदी. पट्टा का
पट्टा विसरलो मुंबई.
आणि पॅन्ट पॅन्ट पडते
आता टेन्शन नाही.
आता पट्ट्याची झालं ना.
ही सगळी जत्रा आत्तापासूनच लागली आहे. देव चार साडेचार पर्यंत इथे वरती येतात. तर मी तुम्हाला आता मुख्य द्वाराच्या इथे घेऊन जातो. एकदम अबू काका म्हणजे, हा अबू काका म्हणजे एकदम फास्ट मशीन.
गाडी जाणार नाही.
<laughs> हा, तर हा मुख्य प्रवेशद्वार आहे देवस्थानाचा, घोडेमुख मंदिर. तर आपण आता चालायला सुरुवात करूया इथून. हा पूर्ण डोंगर चढायचा आहे, <laughs> आईस्क्रीम खायचं आहे.
कुठली? मला जत्रेत आधी मला खायचं आईस्क्रीम.
काकी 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 चढायचं आहे.
मला टिंग टिंग वाल्यावर आईस्क्रीम खायचं आहे, खाली आहे.
स्ट्रगल स्ट्रगल, पहिलं लग्न आणि साडी घालून चढणं हा मोठा टास्क आहे.
लग्नाच्या आधी, लग्नाच्या नंतर, लग्नाच्या आधी, लग्नाच्या नंतर,
काय काय हा.
लग्नाच्या आधी दोनदा फेरे मारायला लावलेले, आता कितींदा मारायला लावू?
आता तीन चार वेळा मारायला लागणार सौरभ. दोनदा मारले तेच. आपण चालू आता सुरुवात केली हा. आणि यांची ताकद आत्ताच संपली. गो बाय. काय गो गो कसा वाटता, काय झाला? हा काय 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 बोलता? रिटायर रिटायरमेंटचा टाइम ना? हा
नाही तर काय, आजीची काठी घेऊन यायला पाहिजे होती.
अजून खूप चालू जा, खूप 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 चालू जा.
ते बघ जोशात चाललेत कसे.
मॅक्सिकोच. हा,
पदर खोच.
तर ही एवढी मोठी चढण चढून तर अजून थोडी चढण तर बाकी आहे. ही खडी चढण आहे, तर ही चढण चढून आपल्याला जायचं आहे पुढे. तर आपण फायनली आलेलो आहे मंदिराच्या इथे. हे घोडेमुखाचं मंदिर आहे. हे आत्ताच एवढी गर्दी आहे. चार साडेचार वाजतील जेव्हा देव येतील तेव्हा त्याच्यापेक्षा तुफान गर्दी असते.
फायनली एवढं चढून वगैरे आपण आलोय मंदिराच्या इथे आणि मस्त दर्शन झालंय. आता तरी गर्दी एवढी नाही, पण चार साडेचार झाले की एकदम तुफान गर्दी असते. आणि या माऊली पण एकदम अथक प्रयत्नानंतर चालू झाले आहेत. काय कसं वाटतंय तुम्हाला एकदम? आणि परत आता साडीवर आहे की परत साडीवर आहे? चला तर आपण इथे फोटो वगैरे काढू, जाऊ आणि परत. तर आपलो एक राऊंड कंप्लीट झालेलो हा, वरती जाऊन येऊ. आता दुसरो चार वाजता चालू होतो लो, जेव्हा कोंबड्याने कापतले तेव्हा. तर आपण परत एकदा येऊ, देवांसोबतच येऊ वरती. मामा पण असतो आपलो, तर त्याच्याबरोबरच येऊ.
कोरा ही कोरा.
हर्षू येतलच ना परत?
येतलच येतलच.
येतल. एवढा चढाव उतरून आलोय. भाव मा Malvani भैयाकडनं केक घेतोय.
ते वा- ते असेवाले घेऊ की तेवाले घेऊ?
कोणते वाले
ते असे असे असतात तसे.
भैया? साताऱ्यावरून आलाय की?
भैया फ्रॉम सातारा, राजधानी सातारा. एक मिनिट थांबा. ना मराठीतच बोलतो तो.
हा, मग चांगली गोष्ट आहे. तर आता आपल्या एक देव आहे भेटले आहेत, तर त्यांच्यासोबत आता जाऊ आपण घोडेमुखाच्या दर्शनात. तर ही देव जाण्याची वाट आहे. तर आता इथून चालत चालत देव घेऊन त्या मंदिरापर्यंत जायचं आहे. मगाशी आपण एवढा चालत इलाव तेव्हा घामटून निघालेलो, पण आता देवासोबत इलाव तेव्हा काय वाटणारच नाही किती एवढ्या वरती आणि इलाव जा. तर आपण आता घोडेमुखाच्या मंदिरापाशी पोचताव. तर देवांसोबत जाऊ आपण वरती आणि घोडेमुखाचं परत एकदा दर्शन घेऊ.
तर आता हयसर देवांसोबत एक मंदिरात प्रदक्षिणा घातली जातली. पूर्ण मंदिरात एक प्रदक्षिणा घातली जातली आणि मग देवळासमोर देव उभे राहतले. तर आपण पण जाऊ देवांसोबत एक प्रदक्षिणा घालू मंदिरात. आता हयसर देव उभे केले जातले. मग ज्यांका ज्यांका दर्शन घेऊचा ते दर्शन मस्त घेतले देवांचा. आणि मग त्याच्यानंतर पुढची जी काही प्रथा पूजा वगैरे तर ती केली जातली. आता हयसर कोंबड्याने आणून ठेवलेले आहेत. तर आता हे कोंबडे बघा कसे घेऊन जातात, खांद्यावर मारून काठीला बांधले आहेत आणि आता घेऊन जातले खाली. आणि खाली सगळे जे मानकरी हत ते आता देवाचा आदेश मिळालो तर मग आता कोंबडे कापतले. तर इथे एकदम कोंबडी मानवायची म्हणजे आता कोंबडी कापणार इकडे. तर हे सगळे आता इथे प्रोसेस चालू आहे. तर हयसर कोंबड्याबरोबर एक नारळ पण देवचो लागता. तर आता हे काका नारळ का फोडतात एक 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 करून आणि त्याच्यातली एक कवड ज्यांचो नारळ हा त्यांका देतले आणि एक स्वतःक ठेवतले. तसेच कोंबड्याचा पण हा, कोंबड्याची मान जी असता ती ह्यांच्याकडे रवतली आणि बाकी धड समोरचे असतात त्यांच्याकडे देतले. तर ह्या बघा ह्या करतात कोंबडो मानवतात. आता त्याची मान हा ती स्वतःकडे ठेवतले आणि धड हा ते जो कोणाचो कोंबडो हा तो घेऊन जातला. तर घरात जेवढी पण जोडपी असतली त्यांच्या नावाचो एक एक कोंबो देवचो लागता आणि माहेरवासनी पण असत त्यांच्या नावाचो पण एक कोंब एक एक कोंबो देवचो लागता. तर हयसर आता हे कापतात कोंबो आणि आता घराकडे जाऊन त्याचा मस्त चिकन बनवतले आणि खातले. आम्ही मौत का खेल खेळून आलोय.
सगळ्यांचे पाय बी एकदम खूप माखलेले आहेत.
आता सगळे कोंबो मानवून घराकडे चालले. नंतर मागसून एवढी गर्दी होता की चालूक रस्तो नाही. आता पण भरपूरच गर्दी आहे, तुम्ही समोर बघतासा केवढी ती गर्दी आहे. धायसून चालताना जे काही कोंबडे कापलेले दिसतात ना, बाजूला त्यांचा रक्त आणि पिसळत ना, ती तुम्ही उद्या येतलाच ना तर तुमका एक काय दिसूचा नाही. या बघा, ही पिसाणी दिसतात ना, तर ती उद्या कायच दिसतली नाही, सगळा साफ होतला. लोकांचा म्हणणं असा की देव सगळा साफ करता.
त्या गर्दीमध्ये आपल्याला आपले फादर फादर भेटले आहेत. कुठे होता कुठे होता काय? रक्त रक्तरंजित रक्तरंजित.
अरे चप्पल कशी मिळाली आम्हाला? हा बोला जाऊ दे, चप्पल नाही मिळत आहे.
अरे मी चप्पल माझी हिशोबात सोडून दिला, बोललो नको चप्पल. तर चालतोय चालतोय, हा बोलतो ही पण तुझी एक चप्पल, तर ही भेटली. मी बोललो चल दुसरी शोधूया, तर बघितलं तर ही पण भेटली. मग बोललो आता चल, नाही तर बोललो आता विकत घ्यायची. रक्तरंजित वरती मजा आली. धमाल धमाल. कसं कसं
आता देव वरसून खाली उतरतात. तर एकदा का देव सगळे खाली उतरले वरसून तर त्याच्यानंतर कोण पण मागे राहणार नाही, सगळे खाली येतात, सगळ्यांका खाली पाठवतात. तर इथे बघा देव घेऊन आले खाली. जत्रेत एकदम तुफान अशी गर्दी झाली आहे. देव आता परतीच्या प्रवासात निघाले. तर संध्याकाळचे साडेसहा वाजलेत. तर आता हैसून जातले गिरोबाच्या देवळाकडे आणि मग थंयसून पूजा वगैरे करून वगैरे जातले सातेरी देवीकडे.
तर फायनली आपण जत्रा वगैरे बघून देव बिव आता परतीच्या प्रवासाला निघाले. तर आता पण आपण जत्रा थोडी बघून आता आपण जाऊ आपण पण तिकडे परतीच्या प्रवासाला. तर सौरभ, कसं वाटलं भाई येऊन?
एक नंबर, एक नंबर भावा, जबरदस्त मजा आली.
एक नंबर ना?
कमाल, sawantwadi ची जत्रा काय बोलतो.
या मग. आणि आता तुम्ही vlog मध्ये बघित बघितलंच असेल की तिथे भरपूर कोंबड्या वगैरे कापलेल्या आणि त्याच्यामध्ये त्यांचं रक्त वगैरे पिसा विसा. तर जर तुम्ही पुढच्या म्हणजे उद्याच्या दिवशी येऊन बघाल तर तिकडे काही एक नसेल, म्हणजे रक्त ना पिसं ना काहीच, काही म्हणजे काहीच नसेल. जर मला जमलं तर मी तुम्हाला उद्या येऊन ते दाखवीनच. चला तोपर्यंत बाय बाय.
व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला कोणीही विसरू नका.